तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे वेगवेगळे क्वेश्चन घेत असतो. तर आज आपण अंगणवाडी सुपरवायझर पर्यवेक्षिका या परीक्षेमध्ये इम्पॉर्टंट येणारे ICDSद्वारे विचारलेले प्रश्न घेणार आहोत. थोडक्यात तुमच्याकडून हे तोंडपाठ करूनच घेणार आहे. तर अंगणवाडी सुपरवायझर पर्यवेक्षिका ही भरती शक्यतो महिलांसाठी आहे. तर महिलांना, मुलींना, ज्यांना कोणा परीक्षा देणार आहे, ज्यांनी फॉर्म भरले आहेत त्यांनी कृपया लक्ष द्या आणि हेच प्रश्न वारंवार परीक्षेमध्ये विचारलेले जातात. तर अंगणवाडी सुपरवायझर पर्यवेक्षिका याच्यामध्ये इम्पॉर्टंट प्रश्न कोणकोणते विचारले जाणार आहेत ते आज आपण याच्यामध्ये पाहणार आहोत या व्हिडिओद्वारे. तर बालकाचे वजन साधारण वजनपेक्षा 2 SDने कमी असेल तर त्यास काय म्हणतात? तर मीडियम अंडरवेट असे म्हणतात. नीट लक्ष देऊन बघा सर्वांनी. तर <clears throat> बालकाचे वजन साधारण वजनपेक्षा 2 SDने कमी असल्यास काय म्हणतात? तर मीडियम अंडर वेट असे म्हणतात. SAM व MAM या कुपोषणाच्या निर्देशकांत कोणत्या घटकाचा विचार केला जातो? तर उंचीनुसार वजन या घटकाचा विचार केला जातो. काय सांगितलेलं आहे? SAM व MAMमध्ये कोणत्या निर्देशकांत घटकांचा विचार केला जातो? तर उंचीनुसार वजन. तर हाच प्रश्न रिपीट विचारलेला आहे, म्हणजे उलटा करून विचारलेला आहे बघा. कुपोषणाच्या वास्टिंग या प्रकारचा निर्देशांक पुढीलपैकी कोणता आहे? तर SUM आणि MUM हा कुपोषणाच्या वास्टिंग निर्देशांक आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS हा उपक्रम केव्हा सुरू करण्यात आला? एकात्मिक बाल विकास सेवा ICDS हा उपक्रम 1975मध्ये महात्मा गांधी यांच्या जयंती दिवशी सुरू करण्यात आला. तर या पुढचा दुसरा प्रश्न आहे बघा. तर हे जे प्रश्न आहेत ना, हे प्लीज नोट डाऊन करून घ्या तुम्ही आणि शक्यतो पाठ करून घ्या, कारण आपण प्रश्न विचारताना बराच गॅप ठेवत आहे आणि एक दोन वेळा तुम्ही व्हिडिओ वाचताना एक दोन वेळा वाचलं तरी हे प्रश्न तुमचे पाठ होऊन जातील. ICDS या कार्यक्रमाचे लाभार्थी कोण आहे किंवा असणे अपेक्षित असते? तर ICDS या कार्यक्रमाचे लाभार्थी 0 ते 6 या वर्ष वयोगटातील बालके, गरोदर माता, किशोरवयीन मुली हे लाभार्थी अपेक्षित आहे. तर प्रश्न काय आहे नीट वाचा. ICDS या कार्यक्रमाचे लाभार्थी कोण आहे किंवा असणे अपेक्षित असते? तर 0 ते 6 या गटातील बालके, गरोदर माता आणि किशोरवयीन मुली असणे काय आहे? अपेक्षित आहे.
ICDS या कार्यक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट काय आहे? ICDS या कार्यक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट काय आहे? तर ICDS या कार्यक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट आहे बालकांचा सर्वांगीण विकास. काय आहे? बालकांचा सर्वांगीण विकास हे काय आहे? ICDS या कार्यक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. प्रश्न नीट बघा. ICDS या कार्यक्रमाचे, हा IMP प्रश्न आहे, प्लीज नोट डाऊन करा. कुपोषणाचे चक्रमधील अंतर्भूत घटक ओळखा. कुपोषणाच्या चक्रमधील अंतर्भूत घटक ओळखा. तर बालविवाह, मुलींची उपेक्षा, असुरक्षित मातृत्व हे कुपोषणाचे चक्रमधील अंतर्भूत घटक आहेत. कुपोषणाच्या चक्रामधील अंतर्भूत घटक कोणते? तर आता प्रश्न दुसरा बघा. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDSचे आयुक्त कोण आहे? एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDSचे आयुक्त आयुक्तालय पुणे रुबल अग्रवाल हे आहेत. काय आहेत? डोंगराळ दुर्गम वाळवंटी क्षेत्रामध्ये किती लोकसंख्येसाठी अंगणवाडी स्थापन करण्यात येते? तर 1000पेक्षा कमी अंगणवाडी काय करतात तिथं स्थापन करण्यात येतात. कुठे? ज्या डोंगराळ भागामध्ये. कारण डोंगराळ भागामध्ये काय असतं की लोकसंख्या अशी विरळ असते, जास्त नसते. त्यामुळं ICDS या योजनेतून 11 ते 18 वर्ष वयोगटातील किशोरींना कोणती सेवा पुरवणे अपेक्षित नसतं? तर पूरक पोषण आहार. कशामुळे? तर 11 ते 18 ह्या वयोगटातील मुले असतात, त्या काही बाल म्हणजे छोट्या बालक राहिलेल्या नसतात, त्यामुळे त्यांना काय अपेक्षित नसतं तर पूरक पोषक आहार. तर पुढीलपैकी ICDS या योजनेचे लाभार्थी कोण आहेत ओळखा. मगाशीच प्रश्न गेलाय, तोच रिपीट झाला. कसा? तर उलटा विचारलेला आहे. तर गर्भवती माता, किशोरीवयीन मुली, 15 ते 45 वयोगटातील अन्य महिला. काय आहेत ICDSचे काय आहेत हे <clears throat> लाभार्थी आहेत. ICDS या योजनेअंतर्गत संदर्भ सेवा देणे काय असते? तर आवश्यक असते. हा पण प्रश्न विचारलेला आहे बघा 2 वर्षापूर्वीच्या परीक्षेमध्ये. अंगणवाडी मदतनीसची विशेष कर्तव्ये कोणती? तर लहान मुलांना घरी जाऊन आणणे आणि त्यांना सुरक्षित पोहोचवणे. हे काय आहेत? अंगणवाडी मदतनीसची काय आहेत? तर ही कामे आहेत. प्रश्न खूप सोपे असतात, फक्त लक्ष द्या.
नीट लक्ष देऊन ऐकलं समजा किंवा वाचलं तर नक्कीच तुम्ही ही परीक्षा क्रॅक करचाल. अंगणवाडीसाठी जागेची निवड करताना कोणती काळजी घेणे आवश्यक असते? तर कोणती काळजी घेणे आवश्यक असते की जवळपास नदी, तलाव, धोकादायक जागा नसावी किंवा हायवे वगैरे नसावा, कारण लहान मुलं असतात, त्यांना काही समजत नाही, ते कुठेही जातात, बरोबर आहे ना? अंगणवाडी केंद्रासाठी अत्यावश्यक गोष्टी कोणत्या? तर लहान मुलांना खेळण्यासाठी काय असावं? साहित्य असावं, पुरेशी जागा असावी, शौचालयाची सुविधा असावी, बाहेर खेळण्यासाठी देखील पुरेशी काय असावी? जागा असावी. हे काय असतं अंगणवाडी केंद्रासाठी अत्यावश्यक ह्या काय आहेत? गोष्टी आहेत. लहान मुलांना खेळण्यासाठी जागा असेल तरच त्यांचं मन काय होतं? रमलं जातं. अंगणवाडी केंद्र डॅश डॅश तास उघडे ठेवावे. तर अंगणवाडीचे केंद्र आहे ते कमीत कमी 5 तास उघडे ठेवावे. अंगणवाडी केंद्र तास, हां सॉरी, अंगणवाडी केंद्र किती? तर 5 तास काय करावे? उघडे ठेवावे. प्रश्न खूप सोपे आहेत बघा, फक्त लक्ष द्यायचे. साधारणतः अंगणवाडीतील बालकांचे वजन किती वेळा घेतले जाते? तर बालकांचे वजन किती वेळा घेतले जाते? तर महिन्यातून काय असतं? एकदा घेतलं जातं. साधारणतः अंगणवाडीतील बालकांचं वजन किती वेळा घेतलं जातं? तर महिन्यातून एकदा घेतलं जातं. दैनंदिन कार्यक्रमामध्ये पूर्वशालेय शिक्षणासाठी किती वेळ देणे अपेक्षित असते? तर दैनंदिन कार्यक्रमामध्ये पूर्वशालेय शिक्षणासाठी 2 तास देणे, हा 2 तास वेळ देणे काय असतं? अपेक्षित असतं. ICDS कार्यकर्ता आणि प्रशिक्षकांचे प्रशिक्षण यांच्या आयोजन समन्वय करणारी अग्रगण्य संस्था कोणती? तर निपसीड ही काय आहे? ICDS कार्यकर्ता प्रशिक्षणाचे प्रशिक्षण यांच्या आयोजनाचे अग्रगण्य संस्था आहे. काय आहे? तर निपसीड ही ICDSची अग्रगण्य संस्था आहे. ICDS कार्यक्रमाअंतर्गत किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर ICDS कार्यक्रमाअंतर्गत किशोरी शक्ती योजना ही 2005मध्ये सुरू करण्यात आली. ICDS कार्यक्रमाअंतर्गत किशोरी शक्ती केव्हा सुरू करण्यात आली? तर 2005मध्ये सुरू करण्यात आली. मी प्रश्न रिपीट 1, 2, 3 वेळा घेत आहे, तर हे माझा व्हिडिओ बघून तुमचं नक्कीच हे प्रश्न छोटे छोटे आहेत ते पाठ होऊन जातील. किशोरी शक्ती योजनेअंतर्गत बाल विकास मंडळात सेवा करण्यासाठी ICDS अंतर्गत किती अंगणवाडी कार्यकर्त्याची निवड करण्यात आली? तर 10% काय करण्यात आली? निवड करण्यात आली. किशोरी शक्ती योजनेअंतर्गत बालिका मंडळात सेवा करण्यासाठी ICDS अंतर्गत किती अंगणवाडी कार्यकर्त्याची निवड करण्यात आली? तर 10%. तर ते कशासाठी आले ते मी तुम्हाला लिहून दिलेलं आहे खाली, तर ते तुम्ही वाचू शकता. आणि हेच असेच सोपे सोपे प्रश्न काय असतात, हे रिपीट होत असतात वारंवार. आणि तुम्हाला प्रत्येक रोजच्या व्हिडिओमध्ये असेच IMP question काय करणार आहेत मी तुमच्यासाठी, हे नेहमी रोजच जोपर्यंत तुमची एक्झाम होत नाही तोपर्यंत मी हे असे नवनवीन क्वेश्चन तुमच्यासाठी मी काय करणार आहेत, घेऊन येणार आहे. तर बघा कशासाठी करण्यात आलेला आहे हे तुम्ही वाचू शकता तुमची तुम्ही. तर किशोरी शक्ती योजनेअंतर्गत साधारणतः किशोरीसाठी एक बालिका मंडळ कार्य करते. काय आहे प्रश्न? किशोरी शक्ती योजनेअंतर्गत साधारणतः किशोरीसाठी एक बालिका मंडळ कार्य करते. कोणते? तर 30 हे बालिका मंडळ. आपल्या शरीराला पुढीलपैकी कोणत्या पोषक तत्वांची गरज असते? तर स्निग्ध पदार्थ आणि खनिज पाणी यांची काय असते आपल्याला गरज असते, तर आपल्या शरीरासाठी सॉरी. ज्वारी, बाजरी, शकरकंद यातून प्रामुख्याने कोणते पोषक तत्वे प्राप्त होते? तर कार्बोहायड्रेट हे काय होतात आपल्याला यातून पोषक तत्व प्राप्त होतात. काय आहे प्रश्न? ज्वारी, बाजरी यामधून आपल्याला काय भेटतं? थोडक्यात वाचायचं म्हणलं तर ज्वारी, बाजरी यामधून आपल्याला कोणते पोषक तत्वे भेटतात? तर कार्बोहायड्रेट. पुढीलपैकी कोणास पूरक पोषण आहार दिला जातो? तर 6 वर्षापर्यंतची लहान मुले, गर्भवती माता आणि स्तनदा माता यांना काय केला जातो? पोषक आहार दिला जातो, कारण त्यांना गरज असते त्या पोषक आहाराची, म्हणून काय केलेला असतो त्यांना हा पोषक आहार दिलेला जातो. एका वर्षाच्या कालावधीत किती दिवस पूरक पोषण आहार दिला जातो? तर 365 दिवस हा पोषण आहार दिला जातो. एका वर्षाच्या कालावधीत 365 दिवस पोषण आहार दिला जातो. गर्भलिंग निधनास प्रतिबंध करणारा कायदा संमत करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर आपलं महाराष्ट्र हे जे आहे राज्य ते गर्भलिंग निदान प्रतिबंध करणारा देशातील पहिले राज्य आहे. हा देखील प्रश्न पाठीमागील परीक्षेमध्ये विचारलेला आहे, तर प्लीज नोट डाऊन करून त्याला IMP असा टाका, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही रिपीट वाचाल त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना केव्हा झाली? तर 2007मध्ये राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना झालेली आहे. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना केव्हा झाली? तर 2007मध्ये राष्ट्रीय बाल हक्क संरक्षणाची स्थापना झाली.
बालकांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी बालहक्क आयोगाची स्थापना करणारे पहिले राज्य कोणते? बालकांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी आयोगाची स्थापना करणारे पहिले राज्य कोणते? तर हिमाचल प्रदेश हे काय आहे? पहिलं राज्य आहे. काय आहे? तर बालकांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठीचे पहिले राज्य. महाराष्ट्र शासनाने पहिले महिला धोरण कोणाच्या कार्यकाळात तयार केले? तर महाराष्ट्र शासनाने पहिले महिला धोरण हे शरद पवार यांच्या कार्यकाळात सुरू केले. केव्हा केले? तर 1999मध्ये सुरू केले. महाराष्ट्र शासनाने पहिले महिला धोरण कोणाच्या कार्यकाळात सुरू केले? तर शरद पवार. कधी? तर 1999मध्ये. आंतरराष्ट्रीय महिला दिन केव्हापासून मानण्यात येतो? तर 1975पासून आंतरराष्ट्रीय महिला दिन मानण्यात येतो. आंतरराष्ट्रीय महिला दिन केव्हा? तर 1975. नीट लक्षात ठेवायचं, खूप IMP प्रश्न आहे. मी जे जे प्रश्न रिपीट वाचते ते खूप IMP प्रश्न आहेत बघा. बाल न्याय अधिनियम 2000च्या कितव्या कलमामध्ये भीक मागणी या संकल्पनेची व्याख्या केली आहे? तर कलम 2B मध्ये काय केलेलं आहे? भीक मागणी या संकल्पनेची व्याख्या केलेली आहे. कुठं? तर बाल नियम अधिनियम 2000च्या कितव्या कलमामध्ये भीक मागणी संकल्पनेची स्थापना केली? तर कलम 2B. वैद्यकीय गर्भपात कायदा 1971नुसार कोणत्याही परिस्थितीत गर्भधारण झाल्याशिवाय किती आठवड्यानंतर गर्भपात करता येत नाही? गर्भधारण झाल्यापासून 20 आठवड्यानंतर काय करता येत नाही? गर्भपात करता येत नाही. हा देखील IMP प्रश्न आहे आणि हा खूप इझी आहे, सर्वजण ह्याचं उत्तर देऊ शकतात. राष्ट्र महिला नावाची वृत्तपत्रिका कोण प्रकाशित करते? तर राष्ट्रीय महिला आयोग हेच काय करतं? राष्ट्र महिला नावाची वृत्तपत्रिका प्रकाशित करतं. कोण? राष्ट्रीय महिला आयोग. खालीलपैकी कोणत्या वर्षी संयुक्त राष्ट्राचा पहिला विकास निधी स्थापन करण्यात आला? 1995. नीट लक्षात ठेवायचं. खालीलपैकी कोणता संयुक्त राष्ट्राचा महिला विकास निधी स्थापन करण्यात आला? तर 1995. काय? तर राष्ट्रीय महिला विकास. थोडक्यात फक्त पाठ करायचं थोडक्यात. 1986नुसार किती वर्षांच्या मुला मुलींना कोणत्याही व्यवसायात, उद्योगधंद्यात कामावर ठेवण्यास पूर्णपणे बंदी आहे? तर 14 वर्षाखालील बालके यांना काय आहे? कामावर ठेवण्यासाठी बंदी आहे. आणि केव्हापासून, कोणत्या <clears throat> ह्याच्यानुसार? तर 1986च्या कलमानुसार. तर मुलांच्या जन्माची नोंदणी करण्यासंबंधीचा कायदा भारतात केव्हा अंमलात आला? मुलं जन्मल्यानंतर जे नोंदणी करतात तर ते केव्हापासून सुरू करण्यात आलं? तर 1969पासून काय करण्यात आलं? तर मुलं जन्मल्यानंतरची नोंदणी करण्याचा कायदा संमत करण्यात आला. <clears throat> भारतामध्ये पहिले राष्ट्रीय बाल धोरण कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आले? तर भारतामध्ये पहिले राष्ट्रीय बाल धोरण 1974मध्ये जाहीर करण्यात आले. भारतामध्ये पहिले राष्ट्रीय बाल धोरण 1974मध्ये जाहीर करण्यात आले. बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? तर बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना 2005मध्ये स्थापन करण्यात आली. ज्या प्रश्नावर जास्त भर आहे तो खूप IMP आहे असं समजून जावा. महाराष्ट्र राज्य महिला आयोगामध्ये अध्यक्षशिवाय किती अशासकीय सदस्य असतात? तर 6 हे अशासकीय सदस्य असतात महाराष्ट्र राज्य महिला आयोगामध्ये. 24 जानेवारी हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? काय? 24 जानेवारी कोणता दिवस? राष्ट्रीय बालिका दिन. थोडक्यात IMP लिहायचं म्हणून तर 24 जानेवारी हा कोणता दिवस? राष्ट्रीय बालिका दिन. फक्त असं लक्षात ठेवायचं. सुधारित बाहेर योजनेमध्ये कोणत्या वयोगटातील पीडित महिलांचं पुनर्वसन करण्यात येते? तर 18 ते 55 या वयोगटातील महिलांचं काय होतं? पुनर्वसन करण्यात येतं.